नमस्कार, मी ऋतुजा, जे पी आर चॅनलच्या आपलं कोकणमध्ये आपलं स्वागत करते. बातमी आहे खाऊच्या पॅकेटमध्ये मेलेला उंदीर आढळल्याची. ही घटना पेणमधल्या वडखळमध्ये घडली आहे. बातमी पाहण्यासाठी जर का आपल्याला जे पी आर चॅनलचं आपलं कोकण हे दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा. लहान मुलं देशाचं भवितव्य असतात. मुलांना चांगलं शिक्षण तसंच त्यांचं आरोग्य सुदृढ राहण्यासाठी सरकारी यंत्रणा कायमच सतर्क असते. पण पेणमधल्या वडखळमध्ये एक भयानक प्रकार घडलाय. ह्या प्रकरणामुळे सर्व आरोग्य यंत्रणा खडबडून जागी झाली आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत वडखळ ग्रामपंचायत हद्दीतील अंगणवाडी क्रमांक तीन मध्ये सहा महिने ते तीन वर्ष वयोगटातील बालकांसाठी घरपोच वाटप होणाऱ्या multi mix cereals and proteins खाऊच्या पॅकेटमध्ये मेलेला उंदीर आढळलाय. ह्यामुळे लहान मुलांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यामध्ये ही घटना घडली आहे. वितरण करण्यात आलेल्या ह्या खाऊच्या वाटपाबाबत चौकशी करून संबंधितांवरती कारवाई करतील का ह्याकडे आता लक्ष लागलंय. या घटनेमुळे मोठी खळबळ उडली आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत वडखळ ग्रामपंचायत कार्यालयासमोर तीन अंगणवाड्या आणि त्यातील अंगणवाडी क्रमांक तीन मध्ये सहा महिने ते तीन वर्ष वयोगटातील बालकांसाठी घरपोच वाटप करण्यासाठी येणारे मल्टीमिक्स सिरियल्स अँड प्रोटीन्सचे batch number M M C C one three five one P, उत्पादन दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस ह्या पाकिटामधल्या खाऊमध्ये मेलेला उंदीर आढळला. अंगणवाडी सेविका ह्यांच्या लक्षात आल्यानं मोठा बाका प्रसंग टळलाय. या घटनेची माहिती मिळताच नुकताच गटविकास अधिकारी म्हणून पदभार स्वीकारलेल्या सोनल सूर्यवंशी यांनी सदर ठिकाणी भेट देऊन माहिती घेतली. एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे अधिकारी प्रमोद पाटील यांनी सुद्धा घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली.
पालकांना मी नेहमीप्रमाणे जेव्हा वाटप करत होती तेव्हा पालक खाऊ न्यायला आले होते. मी देत होती तर एका एक पॅकेटमध्ये मला कडक कडक असं जाणवलं, म्हणून मी ते पॅकेट बाजूला ठेवून दिले आणि दुसरी पॅकेट पालकांना दिले आणि मला वाटलं काहीतरी आहे म्हणून मी शेजारच्या अंगणवाडीत तो पॅकेट घेऊन गेली आणि तो फोडून बघितला तर त्याच्यात उंदीर होता.
डी एस जाधव, मी विस्तार अधिकारी सांख्यिकी म्हणून इथे एकात्मिक बाल विकास सेवा प्रकल्प पेनमध्ये काम करतोय. आणि काल वडखळ तीनमध्ये तीन अंगणवाडी केंद्रामध्ये जेव्हा फोन आला त्यानंतर आम्ही C D P O, B D O madam आणि आमचे सुपरवायझर आम्ही सर्व घटनास्थळी गेल्यानंतर त्यांनी असे सांगितले की एक पाकिट त्याच्यामधला जो multi multimix cereal and protein packet होता तो त्याच्यामध्ये त्यांना कडक वाटल्यामुळे त्यांनी तो फोडून बघितला तर त्याच्यामध्ये त्यांना ते प्राण्याचे अवशेष सापडले. आणि त्याचा नंतर पंचनामा केल्यानंतर अ, ते पॅकेट हे वगैरे सगळं पॅकेट आपण पुण्याला आमचे स्वतः Praveen Patil C D P O हे घेऊन गेलेले आहेत अ, याच्यासाठी. आणि तो टेस्टिंग हे केल्यानंतर आणि परत लगेच आम्ही सर्वांना दुसरा पंचनामा पण केला की त्याच्यामधले तीन पॅकेट परत आणखी आम्ही फोडून बघितले पालकांचे पालकांच्या समोर आणि त्यांचा पंचनामावरती सर्वांच्या सह्या घेऊन त्या त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं तसं काही बाकीच्या पॅकेटमध्ये आढळलं नाही. परत सर्वां सर्व लाभार्थ्यांकडून ते प- सगळे अं, जो हे आहे टी एच आर तो सगळं आपण परत मागवला आहे. आणि परत मागवल्यानंतर जेव्हा अं, यांचा रिपोर्ट येईल, म्हणजे प्रयोगशाळेचा रिपोर्ट येईल पुण्यावरून, त्यानंतरच त्याच्यावरती काही अं, वरिष्ठ कार्यालय अं, हे निर्णय घेतील, योग्य ते निर्णय घेतील.
या संदर्भात
त्यांना नोटीस बजावलेल्या आहेत आणि वरिष्ठ कार्यालयाला पण सगळ्यांना आपण कळवलेलं आहे. आणि सर्व श- तालुक्यामधील जेवढ्या अंगणवाड्या आहेत त्यांना सगळ्यांना ते सध्या कोणा वाटप करायचं नाही असं आपण प- परिपत्रक काढलंय.
हा जो
अ, त्या पॅकेटवरतीच अ, आपलं पूर्ण हे आहे, ॲड्रेस आहे. त्याच्यामध्ये ती कोटा दाल मिल म्हणून आहे राजस्थानमधली, तर तिथून तो सप्लाय केले जातात टी एच आर. ते पूर्ण पॅकिंगमध्ये असतात. तर त्याच्यामध्ये अ, कुठल्या प्रकारचा असा अ, आम्हाला तरी म्हणजे अ,
संबंधित कंपनीवरती कोणते तुम्ही?